नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 28 मेला अमरापूर फाटी येथे माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य संग्राम केसरी हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बलमा, बकासुर, सर्जा, सुंदर, तेजा, लखन, हरण्या, बावऱ्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व कबाली 4x4 semi क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहे. शेवाळ्याबांचा बावऱ्या व पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा व द्वारलीचा हरण्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व सरदार सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती पाहताना दिसणार आहेत. तांबवेकरांचा सर्जा व लाडू सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन व ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व समीरभैया इस्लामपूर यांचा माणिकराव सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरती पाहताना दिसणार आहे. शिरसवाडीकरांची रायफल सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.